कुठल्याही शुभप्रसंगी सुरेश वाडकरांचे ओंकार स्वरूप ऐकू येतं. ते नावाप्रमाणेच सुरांचे देव आहेत. रेमिक्स आणि फ्युजनच्या जमान्यात सुरेश वाडकरांचा आवाज नंदादीपासारखा वाटतो. सुरेश वाडकर हे संगीताचा अभिजात मराठी सूर आहे, असे कौतुक उद्गार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काढले. आनंदोत्सव संगीत समारोहात शिंदे यांच्या हस्ते वाडकर यांचा स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठानच्या जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळेस ते बोलत होते. यावेळेस बोलताना शिंदे यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाने सुरू झालेला हा आनंदोत्सव आहे. स्वातंत्र्यवीर सेवा प्रतिष्ठानचा पहिला जीवनगौरव पद्मश्री सुरेश वाडकर यांना दिला. त्यांचा गौरव करण्याची संधी आपल्याला मिळाली हे आपण आपलं भाग्य समजतो, असं यावेळी श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. वाडकर यांना आजवर अनेक राष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. पद्म पुरस्काराचे ते मानकरी आहेत. हा जीवनगौरव ही ठाणेकरांनी सुरेशजींसाठी व्यक्त केलेली निर्मळ कृतज्ञता असल्याचं देखील उपमुख्यमंत्री श्री शिंदे यांनी सांगितलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.